पैठण तालुक्यातील बिडकीन DMIC रोडवर कार आणि टेम्पो समोरासमोर भीषण धडक झाल्याने 6 जण जखमी झाले. सविस्तर माहिती अशी, 21 फेब्रुवारी बुधवार रोजी दुपारी 3च्या दरम्यान पोरगाववरून बिडकीनकडे गट्टू खाली करून येणारा टेम्पो क्रमांक MH 28 EV 8044 व नांदलगावहून बिडकीन आठवडी बाजारासाठी जाणारी कार क्रमांक MH 20 EY 4963 यांची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने मोठा अपघात झाला. या धडकेत कारचा समोरील भागचा पूर्ण चुराडा झाला तर टेम्पोने पेट घेतला. यामध्ये टेम्पो पूर्णपणे जळाला आहे. कारमधील प्रवासी भरत लंबाडे, कांताबाई शिंदे, सुंदरबाई लंबाडे राहणार नांदलगाव तालुका पैठण हे जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून टेम्पोमधील ड्रायव्हर व 2 मजूर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार निकाळजे, पोलीस नाईक अमोल मगर यांनी जखमींना उपचारासाठी बिडकीन ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असून या प्रकरणी बिडकीन पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निकाळजे हे करत आहेत.